लाडक्या बहिणींसाठी आताची सर्वात मोठी अपडेट, कारण लाडक्या बहिणींच्या पैसे वाटपाला आता लवकरच सुरुवात होणार आहे.
सगळे ऑर्डर काढलेले आहेत. त्यामुळे पारदर्शी पद्धतीनं हे करण्याचा आपला प्रयत्न आहे. अर्थात सुरुवातीच्या काळात काही अडचणी येतात, कारण शेवटी आपण ऑनलाईन पद्धतीनं या सगळ्या गोष्टी ऑफलाईनही चाललाय, पण ऑनलाईन जेवढं होईल तेवढं जास्त लवकर आपल्याला पैसे देता येतील. त्यामुळे जेवढं जास्तीत जास्त ऑनलाईन करता येईल तेवढा आपला प्रयत्न आहे.
सोबतच तुम्ही जेव्हा ऑनलाईन फॉर्म भरत होतात, तुम्हाला जेव्हा अडचण येत होती ती आता अडचण कुठल्याही प्रकारे तुम्हाला येणार नाही. त्या समस्या सोडवण्यासाठी देखील प्रयत्न चालू आहेत.
आता हे खरं आहे की एकाच दिवशी खूप लोक तुटून पडतात त्याच्यावर, किंवा खूप सेतू केंद्रवाले एका वेळी जेव्हा लॉग इन करतात तर सुरुवातीच्या काळामध्ये काही काळ आपल्याला ते सर्व्हर स्लो झालाय वगैरे असं पाहायला मिळतं. आता त्याही अडचणी काढल्या, जिथे अडचणी दिसतायत त्या अडचणी दूर करण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि एक मोठी मागणी येत होती की याचा मिसयूज होऊ नये म्हणून एका कुटुंबामध्ये 2 महिलांना देण्याचा निर्णय झालेला आहे. एक विवाहित असेल तर एक अविवाहितला देखील देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामुळे याच्यात कुठली डिस्पॅरिटी किंवा आम्ही कुटुंब नियोजन करून चूक केली का असा जो सवाल येतो त्या सवालाचं देखील उत्तर हे या प्रश्नाच्या माध्यमातून आपण दिलेलं आहे. यासोबत आपल्याला माहिती आहे की मुलींकरता जी काही 50% शिष्यवृत्ती होती ती आता 100% देण्याचा निर्णय.
तर माहिती तुम्ही बघितली असेल आणि या माहितीमध्ये तुम्ही बघू शकता की लाडक्या बहिणींना म्हणजे घरामध्ये दोन बहिणींना जे पैसे ते वितरित होण्याचे यांनी सांगितले आहे. या नियमांमध्ये ज्या अटी आहेत त्यांच्यामध्ये काही बदलसुद्धा होऊ शकतो. आणि लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत त्याबद्दल आदिती तटकरेंनी सुद्धा काही माहिती सांगितली आहे, ते सुद्धा व्हिडिओ बघून घ्या.
जो काही एक आनंद आम्ही त्या निमित्ताने आणण्याचा प्रयत्न केला त्याला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला.
अजित पवारांना ही खरं तर जबाबदारी दिली होती आणि ज्या पद्धतीने तुम्ही जबाबदारी पार पाडली, पुन्हा एकदा अशीच जबाबदारी पुढच्या काळात घ्याल का? कारण 1500 वरून 2100 वर जायचंय.
पक्षाचा निर्णय आहे तो.
मंत्रिपदाच्या शपथविधीपर्यंत कधीपर्यंत होऊ शकतो? राजभवनला उद्या शपथ होईल अशी माहिती मिळते.
आज तर काही त्याबद्दलची आमच्यासोबत तरी चर्चा नाही झाली. जो काही निर्णय ते वरिष्ठ घेतील.
रायगडमधले महायुतीचे एक सहकारी सातत्यानं टीका करत राहतात.
मी फार काही त्याच्यावर लक्ष देत नसते, मी कधी टीकावर लक्षच देत नाही. आणि मला असं वाटतं की ज्याला त्याला यश मिळालेलं असतं निवडणुकीमध्ये त्यांनी जरा जमिनीवर पाय ठेवून काम करायचं असतं. त्याच्यामुळे लगेच आपण निवडून आलो म्हटल्यावर काही डोक्यात हवा घालून घ्यायची गरज नसते. त्यामुळे आम्ही काम करत असतो. मी पण मताधिक्याने निवडून आली याचा नम्रतेने मी स्वीकार केला, पण याचा अर्थ असा नाही होत की माझ्या समोरच्यांवर मी टीका करीन. त्यांनी लोकशाहीच्या पद्धतीने निवडणूक लढवली आणि त्यामुळे जे काही यश मिळो अपयश मिळो त्याच्यातून काही ज्याला अपयश मिळाले त्यांनी खचून जाण्याचं कारण नसतं, ज्याला यश मिळालेलं आहे त्यांनी डोक्यात ते हवा घालून घ्यायची नसते. कोणालाही काही कायमस्वरूपी मिळालेलं नसतं, त्याच्यामुळे त्या त्या पद्धतीनं त्यांनी राहावं अशी माझी तर त्यांना मनापासूनची खऱ्या अर्थानं विनंती राहील किंवा माझा एक त्यांना सल्ला राहील.
देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करण्यासंदर्भात आजच्या काही बैठकीत चर्चा झाली का? अशी एक राजकीय वर्तुळात
मुख्यमंत्र्यांच्या संदर्भामध्ये आतमध्ये काही चर्चा झाली नाही. आम्ही फक्त आमचे उमेदवार जे निवडून आले, जे नाही निवडून आले, तर दोन्ही यांचा सत्कार आणि संवाद सत्र होतं.
तर लाडकी बहीण ही अशी एक योजना आहे ती बहुचर्चित झालेली आहे आणि ती योजनेचा लाभ प्रत्येक महिलेला देखील मिळालेला आहे. परंतु अजूनपर्यंत अशा काही महिला आहेत की त्यांना लाभ मिळालेला नाही आहे, तर त्या महिलांना सुद्धा लाभ देण्याचे यांनी सांगितले होते. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील सांगितले होते की निवडणूक झाल्यानंतर 23 तारखेला तुम्हाला पैसे मिळणार, डिसेंबरचे पैसे देखील तुम्हाला नोव्हेंबरमध्येच मिळणार अशी सुद्धा त्यांनी माहिती सांगितली होती. परंतु अजूनपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीये, तर ते पैसे तुमच्या खात्यावरती केव्हा जमा होतील हा प्रश्न देखील तुमच्या मनामध्ये असेल. तर एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्रीपदी निवड झालेली नाहीये, त्या कारणाने ते आता बाहेरगावी रहिवासासाठी गेलेले आहेत आणि तिथे त्यांची तब्येत सुद्धा खालावली आहे. त्यामुळे अजूनपर्यंत या निर्णयाबद्दल अजून कुणी कुठलाही विचार झालेला नाहीये. परंतु तुमच्या लाडक्या बहीण योजनेचे जे पैसे आहे ते तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तर तुमचे जे पैसे आहे 2100 रुपये प्रमाणे तुम्हाला सांगण्यात आले होते, पण ते पैसे तुम्हाला 2100 रुपये न भेटता तुम्हाला 1500 रुपयाचा जो हप्ता आहे तो आता मिळणार आहे. आणि 2100 रुपयाचा हप्ता असेल तो तुम्हाला नंतर मिळणार आहे, म्हणजेच 5 डिसेंबर नंतर. 5 डिसेंबर नंतर सरकार स्थापन झाल्यानंतर जो अर्थसंकल्प आहे तो विधिमंडळामध्ये मांडण्यात येईल आणि तो मांडल्यानंतरच तुमचे जे 1500 वरून ते 2100 रुपये तुम्हाला भेटणार आहे. यासोबतच देवेंद्र फडणवीस यांनी राज्यामध्ये अनेक कल्याणकारी योजनांची देखील आढावा घेतलेला आहे आणि त्यांचा व्हिडिओ सुद्धा आपल्याकडे आहे, तो व्हिडिओ पुढे आहे तो तुम्ही बघून घ्या.
यासोबत एरोनॉटिकल आणि स्पेस या क्षेत्रामध्ये उत्पादनाच्या संधी आहेत, त्या संदर्भात आमचं सरकार काम करेल. आम्ही असं ठरवलंय की शेतकरी या ठिकाणी जे काही खत खरेदी करतात त्याच्यावर जो SGST आम्हाला मिळतो तो SGST आम्ही शेतकऱ्यांना परत करणार आहोत. त्यासोबत आम्ही शेतकऱ्यांकरता मोठ्या प्रमाणात जी मूल्य साखळी आहे ती मूल्य साखळी तयार करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे, जेणेकरून शेतमालाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाव मिळेल. 2027 पर्यंत आत्ता महाराष्ट्रामध्ये 11 लाख लखपती दिदी आम्ही तयार केलेल्या आहेत. 2027 पर्यंत 50 लाख लखपती दिदी या महाराष्ट्रामध्ये तयार करण्याचा आमचा संकल्प आहे. अक्षय अन्न योजना ही गरिबांकरता सुरू करण्याचा आमचा संकल्प आहे. आणि या ठिकाणी महारथी म्हणजे Maharashtra advance robotic and AI training hub initiative या नावानं मोठ्या प्रमाणात लॅब्स आम्ही तयार करणार आहोत, ज्यातनं या क्षेत्रातली ट्रेंड मॅनपॉवर ही आपल्या कॉलेजेसमध्ये आणि शाळेमध्ये सुरू होईल आणि पुढच्या काळात ती पूर्णपणे तयार असेल.
महाराष्ट्रामध्ये कौशल्य जनगणना आम्ही करणार आहोत, स्किल सेन्सस, आणि त्या स्किल सेन्ससच्या आधारावर वेगवेगळ्या सेक्टरमध्ये कुठे इंटरव्हेन्शन करण्याची गरज आहे आणि कशा प्रकारे त्या स्किलचा वापर करण्याची गरज आहे याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. यासोबत छत्रपती शिवाजी महाराज आकांक्षा केंद्र हे आम्ही तयार करणार आहोत, ज्याच्यामध्ये को-वर्किंग स्पेसेस असतील, इन्क्युबेशनच्या सुविधा असतील, ज्यातनं स्टार्टअप्समध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थी असो किंवा स्टार्टअप करणारे जे नवीन नवतरुण असतील, या सगळ्यांना एकत्रितपणे शेअर्ड पद्धतीनं सगळ्या प्रकारच्या प्लग अँड प्लेच्या सुविधा आम्ही देऊ. त्यांना इन्व्हेस्टमेंट न करता आपला व्यवसाय हा त्या ठिकाणी सुरू करता येईल. उद्योजकांना देखील नवीन उद्योजक तयार करण्याकरता 15 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज हे देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आमचे जे विविध महामंडळ आम्ही तयार केलेले आहेत विविध घटकांकरता, त्यांना हे बिनव्याजी कर्ज 15 लाखापर्यंत देण्याचा आमचा निर्णय. यासोबत ओबीसी असतील, ईबीसी असतील, ईडब्ल्यू असतील, एनटी असतील, व्हीजेएनटी असतील आणि अर्थातच एससी आणि एसटी असतील, या सगळ्यांना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्काची प्रतिपूर्ती करायची हा निर्णय देखील या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. युवांमध्ये मोठ्या प्रमाणात फिटनेस असला पाहिजे या दृष्टीनं स्वामी विवेकानंद युवा आरोग्य आणि फिटनेस कार्ड आम्ही तयार करणार आहोत आणि युवांच्या फिटनेस करता एक मोठी मोहीम हातामध्ये घेऊन क्रीडा क्षेत्रामध्ये आणि फिटनेसच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. गडकिल्ल्यांच्या विकासाकरता प्राधिकरण हे तयार करण्याचा आमचा मानस आहे. मागच्या काळात काही गडकिल्ल्यांकरता आपण केला, पण सर्व गडकिल्ल्यांचं संवर्धन करणारं एक प्राधिकरण हे या ठिकाणी आम्ही तयार करणार आहोत. आणि ज्येष्ठ नागरिकांना प्राधान्य देण्याच्या दृष्टीनं एक ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध सेवा देणारं धोरण आज आपल्याकडे आपण अनेक सेवा देतो.
तर लाडक्या बहिणींचा फॉर्म भरलेला प्रत्येक बहिणी या आता त्यांच्या हप्त्यांची वाट बघत आहे की त्यांचे जे पैसे आहेत ते अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही आहे. कारण ते त्यांना सांगण्यात आले होते की डिसेंबरचा जो हप्ता आहे तो नोव्हेंबरमध्येच मिळणार आणि नोव्हेंबर आता संपलेला आहे आणि आता डिसेंबरची 1 तारीख आलेली आहे, परंतु अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे हे जमा झालेले नाही आहे. तर त्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे अजूनपर्यंत मुख्यमंत्री पदाचा शपथविधीचा कार्यक्रमच आरंभ झालेला नाही आहे. शपथविधी झाल्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येतील असे देखील त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. परंतु तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री पद हे एकनाथ शिंदे यांच्याकडून काढून घेण्यात आले आहे आणि आता जे नवीन मुख्यमंत्री असतील ते देवेंद्र फडणवीस असतील. तर त्यांचा 5 तारखेला शपथविधीचा कार्यक्रम आहे त्यानंतर जे तुमचे पैसे आहेत ते तुम्हाला 2100 रुपयाप्रमाणे मिळतील, कारण 5 तारखेनंतर अर्थसंकल्प हा मांडला जाईल आणि 2100 रुपयेप्रमाणे तुमचा जो हप्ता आहे तो तुम्हाला वितरित करण्यात येईल. त्याआधी जर तुम्हाला पैसे मिळाले तर ते पैसे तुम्हाला 1500 रुपयेप्रमाणे मिळणार आहेत, याची तुम्हाला दखल घ्यायची आहे. त्यामुळे तुम्हाला काही दिवस वाट बघायची आहे, त्यानंतरच तुमच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते तुम्हाला जमा करण्यात येतील. सोबतच नवीन फॉर्म देखील सुरू करण्याची यांनी सांगितलेलं आहे, तर नवीन फॉर्माला देखील सुरुवात होणार आहे. तर अशाच माहिती आणि अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.